ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका: रिपब्लिकन सेना शिंदे गटाचं गठबंधन. नागपूर महानगरपालिका निवडणुकीपूर्वी म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठा बदल घडला आहे. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी रविभवनात आयोजित पत्रकार परिषदेत घोषणा केली की त्यांचा पक्ष आता शिवसेना शिंदे गट सोबत मिळून स्थानिक निवडणूक लढवणार आहे. आनंदराज आंबेडकर यांनी सांगितले की वार्ड स्तरावर उमेदवारांची निवड संयुक्तरित्या केली जाईल. त्यांच्या मते या गठबंधनामुळे नागपूरमध्ये विकासाला चालना मिळेल, सामाजिक न्याय बळकट होईल आणि पारदर्शक राजकारणाची नवी दिशा मिळेल. या नव्या गठबंधनामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात नागपूरमध्ये नवं राजकीय समीकरण तयार झालं आहे. रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट एकत्र आल्याने इतर पक्षांच्या रणनीतीवर थेट परिणाम होईल. मतदारांचा प्रतिसाद या नव्या जोडीला कितपत मिळतो हे येत्या मनपा निवडणुकीत स्पष्ट होईल.